Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रायगड या किल्ल्याची माहिती. ही माहिती तुम्ही रायगडावरील निबंध म्हणून देखील अवश्य वापरू शकता. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने व वास्तव्याने पावन झालेला महाराष्ट्रातील एक अजोड किल्ला म्हणजेच रायगड. रायगड किल्ला रायगड जिल्ह्यात आहे. तो रायरीच्या डोंगरावर बांधलेला आहे. शिवरायांनी 1656 साली रायगड जावळींच्या मोऱ्यांकडून जिंकून घेतला. हिरोजी इंदुलकरांनी या किल्ल्यावर नवीन इमारती बांधल्या. शिवाजी महाराजांनी या भक्कम किल्ल्याची निवड स्वराज्याची राजधानी म्हणून केली. रायगडावर टकमक टोक व हिरकणी बुरुज ही ठिकाणे पहावयास मिळतात. शिवरायांचा राज्याभिषेक याच किल्ल्यावर झाला. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. म्हणजे रायगड म्हणजे सर्व महाराष्ट्रवासियांसाठी जणू तीर्थक्षेत्रच आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. रायगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधलेला आहे?